सुंबरान मांडले, सुंबरान मांडले, सुंबरान मांडले, सुंबरान मांडले. सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला. उर्वशीच्या बाळाला वे, साऱ्या विघ्न काळाला, अग्नीच्या लोळाला वे, तांब्या जाळ या देवाला. हरिहर या बघा जोड्याला वे, विठू बिरू या बघा दोघाला वे, कैलासाच्या या जोडीला, कैलासाच्या जोडीला वे, शिव पार्वतीला.
शिव पार्वती लाव विघ्नहर्त्या या देवाला, विघ्नहर्त्या देवाला देवा गणया रायाला. कोई कहता है, कोई छुपाता है, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब कोई हाल रहता है. हर किसी को ये दिल में एक लड़की का ख्याल आता है. न जातो माझ्या मार्गाला, कवी सुटल्या जाग्याला. कलमान्य खंडाला बघा ताळाला, कुण्या एका दिवसाला या भस्मासुर दैत्याला. धाडूयाच्या आयात बघा भ्याड्याला, न भस्म नाही गावायला, भस्म नाही गावायला. कोरा कागज काळी शाई ही कुठवर लेखणी धरू, विठ्ठला कसा तुला विसरू.
आ, ओ, तू माय मी लेकरू विठ्ठला, कसा तुला विसरू. असणारा भस्मासुर रामा रोज चिता भस्म त्यावेळेला.
तर भग्याचा बाबा रे आपल्या हाताला आणि घेऊन जायचा बाबा रे देवाच्या प्रेकाता सेवेला.
एक दिवस असा आला की असणारा भस्मासूर या खलमानेव खंडाला आणि मधल्या ताळाला.
तर बाबा रे दिवसभर लाला होता बाबा रे आता फिरायला, पण चिता भस्म कुठेच नाही त्याला ब्रेका आता भेटायला.
कोडं पडलं जीवाला, देवाच्या पूजेचा जर खोळंबा लागलाय व्हायला, काय करावं त्यावेळेला?
म्हणून लाला होता विचार मनाचा ब्रेका आता करायला.
म्हणून ध्याडूचा ध्याडा फिरला, भस्म नाही गावलं, रिकाम्या हातानं भस्मासूर त्या टायमाला.
तर लाला होता वाटचाल बाबा रे आता करायला, निघून आला त्या भोळ्या देवाच्या जवळ्या ब्रेका आता बाजूला.
अन भोळ्या या देवाला, माझ्या भोळ्या देवाला, बोलाया लागला आणि बघा सांगाया लागला. पिरवाडी या गावाला, पिरवाडी गावाला, कोण हाईवरायाला, कोण हाईवरायाला. पवाराच्या कुळीला, पवाराच्या कुळीला, दिनकर नावचा बघा दिनकर नावचा. या गाण्याच्या कारण आटू झाला कुणाचा, साईब्या बैलाचा बघा साईब्या बैलाचा. आणि देवाच्या ववीला बघा देवाच्या ववीला, 101 रुपयाने लावला माझ्या ढोलाला. माझ्या मंडळा वतीनं बघा मी आभार मानला, भल्या डिंबाड्यानी थाप मारी ढोलाला. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, असणारा भस्मासूर भोळ्या देवाजवळ गेला, जाऊन देवाला लागला बोलायला.
अरे बाबा, मी दिवसभर फिरलो, मला चित्ता भस्म कुठेच नाही ब्रेका मिळायला.
खोळंबा झाला आजच्या दिवस पूजेचा, पुन्हा असा खोळंबा व्हाय नको देवा त्या वेळेला.
म्हणून लागला होता बाबा रे भस्मासूर बाबा रे देवाला ब्रेका था बोलायला.
माझ्याही कार्याचं सार्थक होईल आणि तुमच्याही पूजेचा खोळंबा न होईल, यासाठी देवा मी सांगतो असा एक वर द्या मला.
म्हणून लागला होता बाबा रे भोळ्या देव शंकर याकडे भस्मासूर वीर बाबा रे आता मागायला.
ज्याच्या डोक्यावर मी हात धरीन तो तात्काळ जळून भस्म व्हावा, तेच चिता भस्म येईल आपल्या पूजेला.
असा लागला होता भस्मासूर बाबा रे भोळ्या देव शंकराला ब्रेका था बोलायला.
असा वर द्या मला म्हणल्याबरोबर नंदी, पार्वती, गणपती त्या वेळेला.
तरी ते गई बाबा रे ते भोळ्या देवाच्या जवळ ब्रेका तासायला.
भोळ्या देवाला लागली बोलायला, किती केलं तरी हा जातीनं दैत्य, असा काय वर देऊ नको याला.
असं लागलं होतं बाबा रे भोळ्या देव शंकराला ब्रेका था बोलायला.
पण भोळ्या देवानं ऐकलं नाही. असणारा भस्मासूर गरीब लेकरू आहे, माझ्या सेवेचा खोळंबा होणार नाही त्यावेळेला.
असा लागला होता विचार मनामध्ये बाबा रे आता करायला आणि या भस्मासुराला लागला होता वर ब्रेका था द्यायला.
भोळ्या देवानं भस्मासुराला वर दिला, तथास्तु, तू ज्याच्या डोक्यावर हात धरशील त्यावेळेला
तर तो बाबा रे जळून खाक होईल असा लागला होता वर ब्रेका था द्यायला.
आनंदानं टनाटन भस्मासूर लागला उड्या मारायला आणि खरोखर नीती नियमाप्रमाणे त्या टायमाला
तर या देवाच्या ब्रेका था सेवेला.
वरा दिल्या वराप्रमाणे भस्मासूर या मानवखंडात येणार आणि ज्याच्या डोक्यावर हात ठेवील तो त्यावेळेला
तर त्याला जळून भस्म बाबा रे करणार, ते चिता भस्म आपल्या हाताला घेऊन ब्रेका जायचा देवाच्या ब्रेका था सेवेला.
असा रोज एक पुण्यवान माणूस मरू लागला या खल मानवखंडाला दिवसानुदिवस त्यावेळेला.
तर लागलं होतं बाबा रे आता सरायला आणि कुण्या एका ब्रेका था दिवसाला.
अन एवढ्या भार बघाया वेळेला, एवढ्या भार बघाया टायमाला, या पिरवाडी बघाया गावाला, कोण हाई बघाव रायाला. ए कोण हाई बघाव रायाला, शेळक्याच्या बघाया कुळीला, न बाबूराव बघाया नावचा, भगत माझ्या बघाया देवाचा.
पण देवायाच्या बघाया मवीला 101 बघाव रुपाया लावला माझ्या बघाव ढोलाला मंडळाच्या बघाया वतीनं. माझ्या मंडळाच्या बघाया वतीनं आभार मी बघाव मानला. न भल्याव माझ्या बगार घुमक्या, काठी पडून दे तुझी आता या घुमक्याला. हा विश्वामध्ये थोर आहे माऊलीची माया आणि बाळाच्या सुखापायी तिनं झिजवली काया.
बघा त्या माता माऊलीनं आपल्या बाळासाठी किती कष्ट खाले.
रात्रीचा दिवस
हाताचा पाळणा, नेत्राचा दिवा,
एवढ्याचा एवढा बाळ केलेला असतो.
हा
पण एक दिवस त्याच आईला त्या बाळाजवळ काय म्हणावं लागतंय माहित आहे? तुला पाहून पाहून नेत्र झाकले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. या भस्मासुराला दिलेल्या वरामुळे हळूहळू या पृथ्वीवरील लोकसंख्या त्यावेळेला
तर लागली होते बाबा रे कमी ब्रेका व्हायला.
गणगंधर्व ऋषी भीतीनं गिरी कंदरी जाऊन लपून लागलं बसायला. पृथ्वी ओस पडल्यासारखी लागली वाटायला.
आणि कोण्या एका बाबा रे आता दिवसाला
पार्वती गणपती नंदी बोलतो भोळ्या देवाला, तुम्हाला वर देऊ नका म्हणताना तुम्ही दिला, हे रडगाणं माझं सांगायला लागलं त्यावेळेला.
तर असा लागला होता बाबा रे भोळ्या देवाला ब्रेका आता बोलायला.
या भस्मासुराने विचार केला मनाला, सर्व असणारी पृथ्वीवरील लोकसंख्या घटली की सर शेवटला आणि शेवटच्या बारीला.
तर बाबा रे आपण विचार मनाचा ब्रेका आता करायला आणि भोळ्या देव ब्रेका आता शंकराला.
ब्रह्मा विष्णू आणि मग महेश तिघांना.